नमस्कार मित्रांनो, मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि आज सुट्टी पण आहे. सुट्टी म्हणजे आज सुट्टी नव्हती खरं तर, पण जे आपले माखजन हायस्कूल आहे त्याचा I think हे आहे आज, काय म्हणतात ते, म्हणजे त्याला आजच्या दिवशी स्थापन झालं 7 तारखेला, 7 जानेवारी 1900 किती आहे पुढे बघितलं नाही, म्हणजे बघितलं पण 1914 होते, हा 1914च. तर आज संकेत येणार आहेत आणि संकेत, जय आणि राज तिघं येणार आहेत आणि जायचे काड्याखाली आज, आणि काड्याखाली जाऊन मॅगीची पार्टी करायची आहे. ओके. आणि जवळपास आता सकाळचे वाजले असतील 8:30, 8:30. आणि ओ थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही गुरं आहेत आपलीकडे आणि तिथून सूर्य वरती येतोय. लाईट तुम्हाला दिसते काय? हे बघा समोरची, हे व्हाईट कलरची, एक नंबर असं वाटतंय तिकडून. आणि एवढाच तरी जास्त पांढरं दिसतंय कारण सूर्य आलाय तिकडून. ओके. आणि हे इकडे ऊन पडतंय आता.
चला ग. चला अगं आता ना काय म्हणा बाई.
हा
पुढं तिथं पण गेली ना तर आज आपला हवा माराल ना.
थोडं पुढे तिकडं.
होय, तिथंच करूया ना. दोन चौकांच्या मध्ये.
तर मित्रांनो आताच पोचलोय आम्ही काड्याखालती. आणि हा बघा संकेत. आणि पाणी पण बरंच कमी झाले खूप. आणि जेवढं आपल्याला पावसाळ्यात दिसतं ना त्यापेक्षा थोडं कमी आहे, थोडं म्हणजे जास्तच कमी आहे. तर आपण इकडून गेलो ना तर हे बघा, हे जास्त खोल वाटत नाही तेव्हा आपल्याला पावसात मध्ये मजबूत खोल आहे. हो, हा पुढे जाऊन दाखवतो नंतर. आणि ते खाली इथे मॅगी करतायत वेदांत, राज आणि जय आहे. ते दाखवतो हा मग खाली जाऊन तुम्हाला. ओके, हा मग थोडं पुढे जातो, नंतर नंतर जाऊन दाखवतो पुढे तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, जेव्हा पाणी जास्त असतं तेव्हा आपण त्या साईडला येतो, तिकडून असं खालून. आणि ह्या साईडला येऊ नाही शकत कारण मध्ये पाणी मोठं असतं. हे बघ इकडे पाणी पोहण्यासारखं पण आहे, पण ते डोल्याला कमी खोल दिसतंय, पण ते उडी मारल्यावर मोठं असतं. पण इथं नाही पोहणार त्यांनी ना, ते विषयच येत नाही. पण नाही, पण पोहण्यासारखं मस्त वाटतंय हो. जाऊ दे. ओ तर मित्रांनो, फोटोग्राफर संकेत जर फोटो कोणाला काढायचे असतील तर ह्याला बोलवा, मला सांगा, मी तुम्हाला नंबर देणार. आणि हे मॉडेल इथं फोटो काढतात. हा, फोटो चांगले आहेत इथं, पण फक्त त्या पावसात येतात. पावसात फोटो चांगले येतात ह्याच्यापेक्षा. ओके, देखो मैं आ गया पहाड़ी पर. ओहो! संकेत, तेव्हा दोघं फक्त खाली बिस्त भेटत आहेत आणि आम्ही इकडे वरती टाइमपास करतो. हे गलत आहे, ये बात गलत है. ए चल संकेत खाली, राजला होईल ना काढून. तर मित्रांनो, हा राज, हा राज माहिती आहे. आणि इकडे बघ राज आणि हाच जय. तर आम्ही वरती गेलो तेव्हा त्यांनी मॅगी केला नाही, पण मी संकेतला बोललो होतो की जाऊया खाली लगेच. तर फोटो काढत बसला तिथे. तर मॅगी तयार झाली, आता पानं काढायची आहेत. म्हणजे ह्याची आपल्या कशाची पानं रे? चांदाडीची पानं. ओके, तर चांदाडीची पानं शोधायला लागतील इथं. चल संकेत, चल. हो. जबरदस्त दिसतं असं हिरवं हिरवं हिरवी हिरवी पानं आणि आपलं पाणी नदीतून पानं शोधते आता. असं असतं बघितलं. त्यांना बोललो ताटं घेतो छोटी छोटी, तर नको होती त्यांना, पानात खायचं होतं. ओ ओके, हा कुठं राहणार शोधणं सांगा, भेटलं तर नशीब आहे. केलीची झाडं पण नाही त्या साईडला. पडला पडला ऐके इथं संकेत केल भेटे काय बघ. तर ही कसली तरी पानं नाही ना, चांदडीची नाही ती.
कुठली तरी जाणार खाजगी यायची आहे इकडे.
ओके,
हे मी शिवी दिले का लगेच येतो तुला. इकडेच खाल्लं असतं. तिथे बसून खाऊ लावलं.
हा तिथेच आहे.
वरच कोवायची किती?
थांब घेतो नंतर, असू दे राहू दे, काय करायचं आधी. ओके, तर तिथे जाऊन मॅगी घ्यायची आता, पण घेतला नाही कशी बघा. भेंडी पडली तरी गेलं सगळं, पडली तर गेलं एवढं लक्षात ठेवायचं.
माझी ओमपुडी बघ कुठं आहे ती, मला ओमपुडी दिसते.
दमा दमा जाते पण.
हा कसा मरते बघा.
रोग जर का सांगला तर ग्रेव्ही व्हायची.
मी पाण्यात पकडून खाईन. हा, तर मित्रांनो आता मॅगी खाऊया.
नाही मग ह्या पुढे मकर मकर नाही का?
मकरन नो बेबी.
हा कमी जास्त केलं डबल घ्या. होय ना?
हा, आधी कमी कमी खा, नाही पान पान मटन.
राज जल उचल.
आजनी कुर्ली भाजला. अरे मी ह्याच्यात उतारात बसलोय, मी पडन तिकडून खाली.
गलतय. मी पण उतारत गलतय गलतय.
ओके,
झालं. थांबे जरा. कुरकुरली खाणार आहे पहिला जागेवर
ये सुख जागेवर दिसत पाहिजे.
दोन्ही.
जागेवर ठेव इथं, नाही जागेवर येऊन रात्री येईल.
चम्मच चम्मच बनव आता.
<laughs>
नाही रिमिक्स झालाय.
हा हा, मॅगी मिक्स आहेत
मॅगी मिक्स झाल्या लागल्या.
कोंबडे ब्लॉग भाई म्हणतो पहिला काय दाखवतो नंतर त्या तांदळाचा चेहरा दाखवतो.
सगळ्या, रेड कलरची आणि ह्याची पण मिक्स आहे. चव पण वेगळी लागत असेल ना मसाल्याची?
हा भारी लागतोय कुर्ली तर.
मसाल्याची चव वेगळी लागत असेल थोडी पांडूची. स्टार्ट कर, स्टार्ट कर.
मी खाले होतो मी.
माझी गारगार आहे, मला गरम आहे. माझी प्लॅस्टिकवर पण पडली जराशी.
वाह, हात बांधला.
हा, थोडी वेगळी लागते चव, मसाल्याची चव वेगळी आहे थोडी.
बेकार लागते रे. मग खाऊ नको माझा.
अरे मेरा गरम आहे, थांब.
पांडू बेकार लागले असते तर आम्ही हा मी आणि बॅनर.
नको. बैल अर्धा कॅमेऱ्यावर हात ठेवतो.
चांगली वाटते. अरे मला नको रे कॅप्चर करू.
आता तर आता मॅगी बिगी खाऊन झाले आणि टोप पण जवळपास टोप हा टोप भर जवळ मॅगी मॅगी होती. मॅगी खाऊन झालेली आता आणि आता थोडा वेळ थांबू आणि नंतर घरी जाऊ. ओके, तर जवळपास वाजले असतील, किती वाजले असतील तरी?
हा एक दीड दीड 2:47.
2:47 झाले, म्हणजे 2:45. बरोबर, 2:45. वावानी ऊन बघा, एक नंबर असं बघा. बघा.
जरा पाणी प्यायचं.
गाणी बोलतो भावा, गाणी. हो, हे हिरवं हिरवं मस्त दिसतं ना पण.
तुटा हुआ.
बोल बोल बोल. कोण आहे?
मासे दोन दोन आहे, दोन तीन तीन आहे तीन.
दाखव.
इथं दिसतंय.
काढ, सोनं भेटेल, काढ काढ काढ.
ह्याच्यात पण बघा, ह्याच्यात पण बघा.
राज भेटेल बघ. पाणी उपास.
काढ पाणी राज, भेटेल सोनं.
ते वरती आहेत ना, वरती तर खड्डे त्यांच्यात नाही खदायला हवं.
हा खचील तेवढं
संकेत, ते बाजूला घे. खड्ड्यातून खत आहे काय?
खत येणी खत आणि भेटेल तो सोनं भेटेल. काढ राज सोनं काढ,
अरे इकडं पुढे टाक, पाणी परत पाठी जातोय.
नीट काढ नीट काढ. याला सोनं जायला संकेत बघ बाबा, सोनं काढतोय ना तो. त्याला एक तुकडा देऊ नको राज भेटला तर.
थांब रे.
बघ भेटलं भेटलं बघितलंस त्यांना सोनं भेटलं झालं. आता राज चल लॉस आहे राज तुझा आता.
संकेत सत्य.
सोड. अरे तुला नाही जाई येत, दे दे तुम्हाला, तुला नाही येत.
आता मी प्रयत्न करतो.
हा आता काढ.
बाबा सोनं अबे चमकतंय.
चमकते ना चमकते ना, चमकल चमकल राज काढ काढ, धुवून काढ जे.
बापसान काय बघायचं? हे हाय सोनं आहे रे.
हाय ना हाय ना, काढ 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 राज बघू
हाय चार हिरे दिसले. टाकायचं नसतं.
लावड्या ही माती काढायची.
हे कसलं
काय करतो?
यांना येतच नाही हे पाय.
काढ. हा संकेत संकेत येड्या, संकेत कामाला होता जिथे सोनं काढतात तिथं.
गाव शिपाई मी होता.
होय काय?
ते सप्लाय करत.
काढ काढ सोनं काढ, कमॉन.
दोन तीन हिरे दिसतात बघ.
काय भेटल ते संकेत तुझं?
कण दिसतात रे, हे कण दिसतात कण.
ते राजला काहीतरी भेटलं ना सोनं मोठं बहुतेक, मोठा खडा भेटलाय. ला
त्याला गावलं.
भेटलं काय राज? भेटलं काय? राजेश कसं सोनं भेटलं सांग मला. काय मला येडा झालायस तू, सोड. तर मित्रांनो विषय कसा आहे माहिती आहे, टाइमपास चालू आहे, टाइमपास असंच काहीतरी करायचा असतो. हां पण ती राजवाडाचं बोलला ना संकेत, तर तो राजवाडा आपण गेलो होतो मागे जवळपास वर्षभरापूर्वी आणि वर्ष झालं त्या व्हिडिओला. आणि व्ह्यूज पण मजबूत गेलेत, 22K views आहेत. तो राजवाडा इकडे वरती ह्याच काढायचा, थोडा वरती थोडं चालत गेलं ती वरती आहे. तर त्याचा पण व्हिडिओ बनवला आहे आपण, तर तो चॅनलवरती आहे आपलं, तर जाऊन नक्की एकदा बघा. तर हा व्हिडिओ तिथे एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर का नवीन, तोपर्यंत बाय.
अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय दान काय तो.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा.
होय होय.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा.